हॅलो एव्हरीवन, आपले हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज एक मी नवीनच रेसिपी घेऊन आलेली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायचे. तर ही रेसिपी म्हणजे आहे चटणीची. तुम्ही ही चटणी खूप साऱ्या पदार्थांसोबत खाऊ शकता. समजा ढोकळा, इडली किंवा चपातीवरही खूप छान लागते ही. त्यासाठीच ही नवीन रेसिपी मी आज घेऊन आलेली आहे. तर मग तुम्ही वाट पाहताय कशाची? चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला सर्वप्रथम थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. नंतर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत आणि 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. तर एवढ्या साहित्यापासून आपण हे चटणी जी आहे ती तयार करणार आहोत. आणि 3 ढोकळ्याचे वडे जे आहेत ते आपल्याला यात घ्यायचे आहेत. 3 ढोकळ्याचे वडे घ्यायचे आहेत. मी आज हा ढोकळा बनवला होता आणि त्यासाठीच ही चटणी तयार केलेली. ढोकळ्याचा व्हिडिओ सेपरेट केलेला आहे मी आणि तो व्हिडिओ मी नंतर अपलोड करणार आहे. तर मी ही चटणी तयार करत असताना मिक्सरवरती बारीक करत होते, त्यावेळेस थोडं थोडं पाणी घालून मी अशी पेस्ट तयार केलेली आहे. तुम्हीही याच पद्धतीने पेस्ट तयार करायची आहे आणि आपली चटणी तयार होईल. तर तुम्ही त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवायच्यात. तुम्ही जर बेल आयकॉनला क्लिक नाही केलं तर तुम्हाला नोटिफिकेशन येणार नाही आहेत आणि मी ज्या रोज रेसिपी बनवते त्याचे अपडेट तुम्हाला येणार नाही आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचे. तर पाहू शकता अशी चटणी आपली तयार झालेली आहे. पाहू शकता किती छान चटणी आपली तयार झालेली आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगायचे. तोपर्यंत तुम्ही अशा नवीन रेसिपी घरी ट्राय करा आणि मजेमध्ये खात राहा.